बातमी आहे पुण्यातून. आता पब आणि बारमध्ये वयाचा पुरावा द्यावा लागणार आहे. Pune पोर्शे अपघातानंतर महसूल विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. पुण्यात तसेच मुंबईमध्ये ओळखपत्राशिवाय बारमध्ये प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. आता बार आणि पबमध्ये वयाचा पुरावा द्यावा लागणार आहे. पोर्शे अपघातानंतर महसूल विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आता पबमध्ये आणि बारमध्ये ओळखपत्राशिवाय प्रवेश बंद करण्यात आलेला आहे, अधिकची माहिती.
हो, नक्कीच. कल्याणीनगर अपघात प्रकरणात जो अल्पवयीन मुलगा आहे त्याने ब्लॅक आणि कोझी या दोन पबमध्ये जात अल्पवयीन असून देखील त्या ठिकाणी दारू पिली होती आणि त्याला दारू देखील दिली गेली होती. हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता महसूल विभागाने मोठा निर्णय घेतलेला आहे. यापुढे पब आणि बारमध्ये सरकारी ओळखपत्राचा पुरावा दाखवावा लागणार आहे आणि त्यानंतरच दारू मिळणार आहे. खरं तर बियर आणि वाईन पिण्यासाठी जे आहे ती 21 वयाची अट घातली गेलेली आहे आणि विदेशी मद्य पिण्यासाठी जे आहे ते 25 वर्षाची अट आहे. यापुढे जर कोणी अल्पवयीन मुलगा त्या ठिकाणी दारू पिण्यासाठी गेला तर त्याला दारू देता येणार नाही. अगोदर ओळखपत्र पडताळणी केली जाईल आणि त्यानंतरच मद्य दिलं जाईल असं देखील सांगितलं जाते. आणि जर एखाद्या पब मालकाने किंवा बार मालकाने या नियमांचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर कडक कारवाई देखील करण्यात येईल असं देखील सांगण्यात येतं. त्यामुळे आता अल्पवयीन मुलांना जे आहे ते मद्य पुरवठा करणाऱ्या पब आणि बार मालकांना जे आहे ते काही प्रमाणात यामुळे नियंत्रण येणार आहे आणि अल्पवयीन मुलांना यामुळे दारू पिण्यापासून रोखण्यासाठी कुठेतरी मदत होणार आहे या निर्णयामुळे.
अगदीच अजिंक्य, पुढच्याही बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.